सांगलीतील तीन तालुक्यांचा माणदेश हा नवीन जिल्हा होणार आहे. राज्यातील वाढती लोकसंख्या आणि गरजा लक्षात घेऊन सरकारनं जिल्ह्यांचं विभाजन करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. महाराष्ट्रात एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्यात येणार असल्याची यादी सोशल मीडियावर फिरू लागली आहे. सध्या राज्यात छत्तीस जिल्हे असून नव्याने समावेश झाल्यानंतर जिल्ह्यांची संख्या सत्तावन्नवर पोहोचणार आहे. यामध्ये सांगलीतील तीन तालुक्यांचा माणदेश हा नवा जिल्हा तयार होणार आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगली जिल्ह्यातील तीन तालुक्यांचा समावेश असलेला माणदेश हा नवीन जिल्हा होणार आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील खानापूर, आटपाडी आणि जत तालुक्यांचा समावेश होणार आहे. नवीन जिल्ह्याबाबतची घोषणा सव्वीस जानेवारीला होणार असल्याची चर्चा आहे. मात्र सरकारकडून प्रत्यक्षात घोषणा कधी होणार याकडं सर्वांचं लक्ष लागलंय. या अनुषंगानं सरकारनं नव्या एकवीस जिल्ह्यांची निर्मिती करण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये सांगली, सातारा व सोलापूरमधील काही तालुक्यांचा मिळून माणदेश या नव्या जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. यामध्ये सांगली तालुक्यातील आटपाडी, खानापूर आणि जत या तीन तालुक्याचा समावेश होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत जिल्हा प्रशासनाकडे कोणतीही सूचना अथवा लेखी आदेश नसल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं.